नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी ऑनलाईन यूट्यूब चॅनलमध्ये. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर आज दुपारपासून ज्या या ठिकाणी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याचे वितरित करण्यात आलेले आहे. तर हा हप्ता नेमकी कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, काय 2000 रुपये मिळणार की 4000 रुपये मिळणार, याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेऊया. तर त्याआधी मित्रांनो, जे आहे चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना दिलासा देणारी मोठी घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली आहे. राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सातवा हप्ता आज मंगळवार 9 सप्टेंबर रोजी वितरित केला जाणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते हा हप्ता ऑनलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती कृषी विभागाने दिलेली आहे. तर हा जो हप्ता जमा होणार आहे, हा हप्ता DBTद्वारे या ठिकाणी जमा होणार आहे. म्हणजे तुम्हाला PM किसान योजनेचे हप्ता ज्या ज्या बँक खात्यामध्ये जमा होतो त्याच बँक खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा होणार आहेत. तर आता जवळजवळ 92,91,000 शेतकऱ्यांना याचा या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो, 1932 कोटी इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तर हा निधी जे आपला शेतकऱ्यांच्या आता आजपासून या ठिकाणी वितरित करण्यात येणार आहे. तर आजपासून म्हणजे आज दुपारपासून म्हणजे आता आजपासूनच जे आहे थोड्या वेळात जे आहे नमो शेतकरी योजनेचे हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे जमा झाले का, आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे जर काही शेतकऱ्यांना जे आहे मागचा नमो शेतकरी योजनेचा हप्ता आलेला नाही, तर त्यांना देखील जे आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मागचा आणि सहावा हप्ता आणि सातवा हप्ता असे दोन्ही हप्ते तुमच्या बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होतील. तर हे पैसे नेमकी कोणत्या खात्यामध्ये जमा होणार? ज्या ठिकाणी तुम्हाला जे आहे PM किसान योजनेचे पैसे जमा होतात त्याच बँक खात्यामध्ये तुम्हाला नमो शेतकरी योजनेचे पैसे हे जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर तुम्हाला एक नमो शेतकरी योजनेचे पैसे आले का, आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा.